मुंबई येथील पोलीस कर्मचारी विनोद मधुकर आचरेकर वय 55 यांची कणकवली तालुक्यात कोळोशी या मूळ गावी राहत्या घरी कुदळ डोक्यात मारून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. बुधवारी रात्री हा प्रकार झाला असून गुरुवारी सकाळी उघडकीला आला आहे. आचरेकर यांच्या गावातील नातेवाईक सिद्धिविनायक संजय पेडणेकर यांनी ही हत्या केल्याचं समजतं. एवढी मोठी घटना घडून सुद्धा पेडणेकर सकाळपर्यंत घटनास्थळीच थांबून होते. दोघांमध्ये काय वाद झाला आणि का मारलं याचं कारण स्पष्ट होऊ शकलं नाही. पोलिसांनी संशयित म्हणून पेडणेकर याला ताब्यात घेतलंय. घटनेमुळे कोळोशी गावामध्ये शोककळा पसरली आहे. 28 नोव्हेंबरला सकाळी हा सगळा धक्कादायक प्रकार समोर आला. त्यामुळे अवघ्या सिंधुदुर्ग जिल्हा हादरला आहे. कणकवली तालुक्यात नांदगाव कोळोशी वरचीवाडी येथील मुंबई येथील पोलीस कर्मचारी विनोद मधुकर आचरेकर यांचा राहत्या घरात खून करण्यात आला. पोलीस पाटील संजय गोरोले यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. कणकवलीचे पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी आढाव यांच्यासह पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या सगळ्या धक्कादायक घटनेची गंभीर दखल पोलीस प्रशासनानं घेतली आहे. मुंबई पोलीस दलात असलेले विनोद आचरेकर हे जून 2024मध्ये स्वेच्छानिवृत्ती त्यांनी घेतली. सर्व मुंबई येथे राहत असून घर बंद होतं. घरची साफसफाई करण्यासाठी 4 दिवसांपूर्वी आचरेकर गावी आले होते. आचरेकर गावी आल्यावर त्यांच्यासोबत पेडणेकर असायचा. काल रात्री त्यांच्यासोबतच तो होता. त्यांनीच त्यांच्या डोक्यात कुदळचा घाव घातला आणि त्यात ते गतप्राण झाले अशी माहिती समोर येते. हा खून नेमका कोणत्या कारणामुळे करण्यात आला याचा शोध आता पोलीस युद्धपातळीवर घेत आहेत. कणकवली पोलीस उपनिरीक्षक हडळ आणि त्यांची टीम घटनास्थळी दाखल झाली आहे. परिसरातल्या नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. आचरेकर यांच्या पश्चात पत्नी, 2 मुलगे, भाऊ, आई असा परिवार आहे. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.